Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
बघा, हेच मराठा समाजाला सांगतो मी की एकीकडचे वॉरंट रद्द करतं, ज्यांनी घोटाळे केलेले तर त्यांना क्लीन चिट मिळती. मग चॉकलेट घोटाळे, आमके घोटाळे नाही का केले ते मध्ये काय करून घोटाळे, बरेच घोटाळे, त्यांना क्लीन चिट मिळती, आमदार केलं जातं परत. वा रे फडणवीस, फडणवीस साहेब तुमचा तर बुकटाच आहे बरं या बारी ना. आता तुम्ही माझ्या संग उगाच तरायला लागलात बरं. नुसतं भाजपच आता आम्ही भाजपचेच उमेदवार येऊन देत नाही. जाऊन द्या आता शिंदेचे येऊन द्या, त्या अजित पवाराचे येऊन द्या, असून द्या आता काय त्याला नाही इलाज आहे. महायुतीचे महाविकास आघाडीचे येऊन द्या, काही भाजपाचे बी आणतो ठराविक, पण काही काही भाजपचे पाडीतच जात. का रे बाबा, नागपूर खंडपीठ तुम्ही नागपूरचे आहेत आणि विधी व न्याय विभाग तुमच्याकडे आहे, कोर्ट तुमच्या हातात आहे, तिथले रद्द होते आहे का नाही? राज्यातले कोर्ट तुमच्या हातात आहेत म्हणून तिथले रद्द होते. आणि इथं आमच्यावर इकडं वॉरंट काढायला लावता. हां, काय रे फडणवीस राव, शोभत नाही राव तुम्हाला, एकुलता एक लेकरू आहे तुम्हाला.
फाटके,
हां, जरा समजून घ्या तळतळाट मराठ्याचा.
याआधी सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले गेले यामध्ये की तुम्ही आता समाजकारणासाठी एवढं लढा मोठा उभा केला, पण आता तुम्ही राजकारण्यासारखे बोलायला लागले, म्हणजे तुमची आता पाऊलवाट विधानसभेसाठी राजकारणी म्हणून झालेली आहे का?
काय करू,
आणि दहा टक्के आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं, तरी तुम्ही त्यांनाच टार्गेट का केलं?
देऊच नको म्हणलो होतो आम्ही, कशाला दिलं? जे देऊ नको म्हणतो ते उरावर नाचायची फडणवीसला सवय पहिल्यापासून. जे देऊ नको म्हणणार ते देणार, जिथं जनतेचा कौल नाही तो फडणवीस देणार. मुद्दाम मुद्दाम नाचणार लोकांच्या छाताडावर. लोकांचा कौल आहे का एखाद्या उमेदवाराला? नाही. तो बळच कशामुळे छाताडावर बसितो? म्हणून आम्हाला आता नाविलाजाने ते करायला लागलं. मी काय सांगतो बार बार, आम्हाला जायचं नाही राजकारणात, आमचं आम्हाला आरक्षण द्या. का द्या आम्ही मागतो ते? कुणबी मराठा एक कशावर नाही? कुणबीत आणि मराठ्यात काय साम्य नाही तुम्ही दाखवा. मी उद्यापासून आंदोलन बंद करतो, दिला शब्द तुम्हाला, आंदोलन बंद, मागणी बंद. कुणबी आणि मराठा एक नाही, काय साम्य नाही या दोघात हे मला दाखवा. काय साम्य नाही तुम्ही सांगा. हे साम्य नाही, आंदोलन बंद करून टाकतो, मागणी बंद करतो. जे मागत नाही ते का देता? कित्येक तरी केसेस आहेत त्या सोडून दिल्या आणि मी तुम्हाला नुसता मॅनेज व्हायना आणि फुटाना म्हणून तुम्ही मला आता जेलमध्ये टाका लागलं. आणि ते बी छत्रपतीच्या इतिहासात किती स्वाभिमानी बरं मी तरी. बघा, मला जेलला जाऊन जायची वेळ आली तर शंभू राजासारखंच मला जायची वेळ आली. वा वा, पण बदलू नको. शंभू राजे धर्म बदलेला नाही, जेलला गेले, मी बी बदलणार नाही, कारण ती एक दमडीसुद्धा माझ्याकडे नाही. हा, आम्ही खाजगी माणसाचे पैसे भरले, मी बदलणार नाही. पण छत्रपतीसाठी जर मला जेलला जाऊन मरायचं सौभाग्य जर आज जेलमध्ये यायला लागलं तर मी जायला तयार आहे हसत. तुम्हाला मा मृत्यू ज्यावेळेस माझं अंत्यदेह बाहेर येईल त्यावेळेस हसतच चेहरा आलेला दिसत, सांगून ठेवतो आजच मी. हा, कारण छत्रपतीसाठी जेलला चाललोय मी, मी काय कोणाचे पैसे बुडून नाही चाललो. हा, आणि फडणवीसांचं स्वप्न पूर्ण व्हायचं असलं मला मारून तर कर म्हणा, पण मी दोन तारखेला जात नसतो. हा, का मी म्हणतो ना मला राजकारणात नाही जायचं
पण आता आंदोलन संपल्यानंतर तुम्ही समाजसेवक म्हणून विधानसभेत जाणार का राजकारणी म्हणून जाणार?
का? हे का राजकारणातच होते का मग हे पहिले? नाही नाही, हे पहिले राजकारणातच होते का हे फडणवीस ते? हा, गोपीनाथ मुंडे साहेबाचा बोट धरूनच आला ना, हे का राजकारणात होता का समाजकारणातच होता ना? हा, हे सगळे फाटक्या चेटीतलेच होते ना आमच्यासारखे. काय यांना पहिल्यापासून चाट्याच होत्या, यांच्या चाट्याला सगळे भोक्षेच होते कुंकडे बी. जे आम्हाला होतं तेच यांना आहे. मुंडे साहेबाच्या बोटाला धरून आले, राजकारण शिकले, तेच घरानं पाया खाली दाबलं दहा वर्ष, दहा पंधरा वर्ष. का करू नये आम्ही सुद्धा, का करू नये? खोटं नाही बोलत उगा आता ते गैरसमज आहे, असू नाही असलं तर त्यांना काय जवळ करायसाठी नाही बोलत. हा, त्यांच्या माकडं काही येते ना आता मला माहिती, तुम्हाला जवळ धरायसाठी नाही बोलत मी, सत्य हकीकत मांडतोय. हा, तुम्ही मराठ्याला विरोधक मानलं विनाकारण मांडीनात का, त्यामुळे तर तुमचा वनवास पेटला. जाऊन द्या, दहा वर्षाचा मराठ्यांमुळेच पेटला. हा, तुम्ही काय लिहिता आणि काय नाही ते चांगलं माहिती आहे आम्हाला, द्या सोडून दे. हा, आणि आम्ही तुम्हाला जवळ करायसाठी नाही म्हणत, आम्हीच आमचे लय खंबीर आहेत. हा, इथून मागं लोकांना वाटत होतं आष्टी मतदारसंघात सगळ्यात जास्त अं, अमुक अमुक समाज आहे. आम्ही पुरी माहिती दिली एक लाख तेवीस हजार नुसता मराठा तिथं आष्टी मतदारसंघात, आणि नुसता बोभाटा, हे इतके आणि याव तितके आणि त्याव तितके, काय त्याव तितके रे, खंबीर राहा रे मराठा हो जरा, ब्या काढवणी करीत जाऊ नका.